उद्या म्हणजेच 12 जुलैला विधान परिषदेचे मतदान आहे. त्यानंतर सगळेच पक्ष विधानसभेच्या रणनीतीत व्यस्त होतील. महायुती आणि महाविकास आघाडीच्या गेल्या महिन्यापासून विधानसभेच्या जागा वाटपासाठी प्राथमिक बैठकाही सुरू झाल्यात. आता काल भाजपच्या राज्यातील नेतृत्वाने विधानसभेला 160 ते 170 जागा मिळाव्यात अशी मागणी केंद्रीय नेतृत्वाकडे केल्याचं समजतंय. यापूर्वी शिंदे गटाच्या नेत्यांनी 100 जागांची मागणी केली होती. राष्ट्रवादीच्या ajit pawat गटाच्या नेत्यांनीही शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्याच आम्हालाही मिळाव्यात अशी मागणी केली होती. त्यामुळे महायुतीतील जागा वाटप सहजासहजी होणार नसल्याचं दिसतंय. loksabha निवडणुकीत maharashtra त बॅकफूटला गेलेला भाजप विधानसभा निवडणुकांच्या जागा वाटपात मित्रपक्षाची नाराजी दूर करून पुन्हा रुळावर येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये maharashtra त विधानसभा निवडणूक होणार आहेत. महायुतीतील तीनही घटक पक्षांकडून जागा वाटपाचा अंदाज घेतला जात आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे शिंदे गटाने 100 जागांची मागणी केली असल्याचं यापूर्वीच सांगितलं जात होतं. दुसरीकडे ajit pawat गटाच्या नेत्यांनीही त्यांच्या बैठकीत तेवढ्याच जागांची मागणी लावून धरली होती. आता या दोन्ही मित्रपक्षांच्या मागण्या पाहता भाजपला 2019च्या विधानसभा निवडणुकीत जेवढ्या जागा मिळाल्या होत्या त्यापेक्षाही कमी जागा यावेळी मिळण्याची चर्चा सुरू झाली आहे. 2019च्या विधानसभेला महायुतीत भाजपनं 152, एकत्र असलेल्या शिवसेनेनं 124 आणि इतर मित्रपक्षांनी 12 जागा लढवल्या होत्या. आता त्यापेक्षा कमी जागा मिळण्याच्या चर्चा सुरू झाल्याने राज्यातील भाजपच्या नेत्यांनी केंद्राकडे थेट 160 ते 170 जागांची मागणी केल्याच्या चर्चा आहेत. शिवसेनेने 2019च्या निवडणुकीत 124 जागा लढविल्या होत्या. मात्र शिवसेनेत सध्या फूट पडली आहे. शिवसेनेची ताकद विभागली गेली आहे. तरीही लोकसभेचा निकाल पाहता भाजपपेक्षा शिवसेनेच्या शिंदे गटाचा स्ट्राईक रेट चांगला आहे. शिंदे गटाने लोकसभेत 15 पैकी 7 जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे शिंदेंना जागा वाटपात झुकतं माप मिळण्याची शक्यताही व्यक्त होत आहे. मात्र गेल्यावेळी भाजपने 105 जागा जिंकल्यात. तोच महायुतीतील मोठा भाऊ आहे. त्यामुळे महायुतीत गेल्या वेळीपेक्षा कमी जागा लढविणे योग्य नसल्याचे भाजपच्या राज्यातील नेत्यांचं मत आहे. त्यामुळे भाजपने 160 पेक्षा कमी जागा लढवू नये अशी विनंती स्थानिक नेत्यांकडून भाजपच्या दिल्लीतील नेत्यांना करण्यात आल्याचं समजतंय. विधानसभा निवडणुकीत महायुतीतील भाजपने 160 ते 170, शिंदे गटाने सुमारे 70 आणि उर्वरित 58 जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर पक्षांना दिल्या जाव्यात असेही प्रदेश भाजपमधील नेत्यांनी सुचवलं असल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. शिंदे गटाची 100 जागांची मागणी मान्य केली तर भाजपच्या वाट्याला जेमतेम 120 ते 130 जागा येतील. भाजपला 160 जागा घ्यायच्या तर राष्ट्रवादी काँग्रेसला जागांचा वाटा कमी करावा लागेल.
loksabha निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा देण्यात आल्या होत्या. वाटणीला आलेल्या कमी जागांची भरपाई विधानसभा निवडणुकीत करण्याची अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी जाहीरपणे व्यक्त केली होती. महायुतीला मराठा मतदारांकडेही दुर्लक्ष करता येत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेसची जागा वाटपातील मागणीही भाजपला डावलता येणार नाही. त्यातून महायुतीतील जागा वाटपाचा तिढा आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने महायुतीतील जागा वाटपामध्ये भाजपने घटक पक्षांसमोर नरमाई न दाखवण्याची सूचना दिल्लीतील नेत्यांना केली आहे, असं सूत्रांचं म्हणणं आहे. या सगळ्या शक्यता पाहता जागा वाटपात महायुतीत गरमागरमी होण्याची शक्यता वाढल्या आहेत. भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट यांना किती जागा मिळतील, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर वन इंडिया मराठीला सबस्क्राईब करा.